प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे, अ, अकोटवरून, जिल्हा अकोला. नुकताच राष्ट्रसेवा परिषद पुणे आणि मराठा बोली पुणे यांच्यातर्फे राज्यस्तरीय समाज महर्षी पुरस्कार दोन हजार सव्वीस हा अकोला जिल्ह्यातील अकोट येथील सरस्वती नगर येथे राहणारे सन्माननीय संजय मधुकर अरबट यांना जाहीर झालेला आहे. त्यामुळेच आपण सन्माननीय संजय मधुकर अरबट यांची आपण बाईट घेत आहोत. संजय मधुकर अरबट यांचं कवितेच्या प्रांतात अ, महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे. तर त्यामुळे आपण अ, यांची जी साहित्यिक वाटचाल कशी झाली, तर हे जे त्यांचं जे कार्य आहे हे आपण या बाईटच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत. मी सन्माननीय संजयजी अरबट यांना मी पहिला प्रश्न विचारतो आहे. अ, सर, कृपया आपला थोडक्यात जो साहित्यिक परिचय आहे आमच्या महाराष्ट्रातील लोकांना आपण द्यावा अशी मी आपणास विनंती करतो.
हा, नमस्कार. आम्ही <clears throat> Gita साहित्य मराठी परिषद या साहित्य चळवळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर कवी संमेलनाचे, साहित्य संमेलनाचे असे वेगवेगळे कार्यक्रमा का कार्यक्रमासाठी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून हा साहित्याचा माझा सतत प्रवास सुरू आहे.
ओके.
आणि आज गीता साहित्य मराठी परिषद ही साहित्य चळवळ एक ग्रामीण साहित्य चळवळ आहे. गीता साहित्य पर परिषदेचा पहिला उद्देश आहे जे ग्रामीण भागात नवीन कलावंत, नवीन कवी, लेखक निर्माण होतात त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं कार्य हे गीता साहित्य परिषद प्रामुख्याने करते. आणि इथं लहान मोठा असा कोणता भेदाभेद न पाळत ही परंपरा आमची डॉक्टर मधुकर वाकोडे, राघव चौरे, फमू शिंदे, डॉक्टर सुभाष सावरकर, भाऊ मांडवकर त्या तेव्हापासून या वैदर्भीय लेखकांपासून मी सातत्यानं जोपासत आलो. आणि <clears throat> मला हे म्हणायचं आहे, कोणताही मनुष्य, कोणताही व्यक्ती हा पुरस्काराने, सन्मानाने मोठा होत नसते.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
मनुष्य हा त्याच्या कार्याने मोठा होते. कार्य हे कसं असते की तुम्ही केलेली निर्मिती, तुम्ही केलेलं हे हाच तुमचा सगळ्यात मोठा पुरावा असते. तुम्ही लिहिलेली कविता, तुम्ही लिहिलेलं नाटक आणि ह्या कला आता पुढचं हे मोबाईल युग आहे, या काळानुसार ह्या जिवंत असणं अतिशय या नवीन पिढीसाठी एक आशादायी आहे. यांची इच्छा होती की बा तुम्हाला अनेक पुरस्कार आजपर्यंत भेटत आले, हे आले, आणि मी पुरस्कार घेत आलो, पुरस्कार हे करत आलो, पण मी पुरस्कारासाठी काही फार मोठा भारावला गेलो नाही. तर साहित्य प्रवासातून मला जे सहसोबती भेटले त्या सोबत्याच्या माध्यमातून जसा आता हा समाज महर्षी पुरस्काराचा योग आला. मला काल परवाच सदानंद मोरे आहेत पुण्याचे, त्यानंतर इंद्रजित भालेराव आहे, ते आणि आम्ही दोन हजार चार साली एका कार्यक्रमाला जेव्हा मला साहित्य सेवा पुरस्कार पुण्याला मिळाला होता, तो पुरस्कार मी कवी आहो म्हणून मला मिळाला नव्हता, तो मिळाला होता गीता साहित्य मराठी परिषदेला.
अच्छा. ओके. अच्छा.
पण तेव्हाचा जो माझा आनंद होता की बा पुरस्कार भेटते, वास्तविक तो पुरस्कार साहित्य चळवळीला होता.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
मोठ्या आनंदाने मी पुण्याला गेलो आणि तो पुरस्कार स्वीकार केला. पण त्या पुरस्कारानं मला अतिशय मोठी प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेतून मी माझं जे सातत्य आहे ते मी कायम ठेवलं. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आता दोन हजार सव्वीस आहे, मी जे अखिल भारतीय साहित्य संमेलनात कविता म्हणून आलो, मी विदर्भ साहित्य संघात कविता म्हणून आलो, मी अनंत केळकर त्या मायबोली साहित्य संमेलनात त्यांच्यासोबत अनेक कवी संमेलनात सहभाग घेतला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर मी असं माझ्या कवितेसाठी मी काही असं काही पाळलं नाही. मला जिथं जिथं जावंसं वाटलं तिथं तिथं मी प्रामुख्यानं हजर राहिलो. तर दोन हजार चार साली जो साहित्य सेवा पुरस्कार मला प्राप्त झाला, तर त्या पुरस्काराच्या अनुषंगाने त्या समितीने आता हे मायबोली साहित्य प्रतिष्ठान आहे, मायबोली आपलं हे आहे मायबोली पुणे आणि राष्ट्रसेवा परिषद या संस्थेचा या वर्षी वर्धापन दिन आहे.
अच्छा.
त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भव्य असं पुण्याला दिनांक आठ फेब्रुवारीपासून साहित्य संमेलन सुरू होते.
अच्छा.
आणि काल परवाच मला अचानक मोबाईलवरती मेसेज आला की बा तुम्हाला समाज महर्षी पुरस्कार आम्ही घोषित केला.
हम्म, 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 हम्म.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
स- सन्माननीय संजयजी अरबट अ, साहेब, अ, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे की आपणास हा जो पुरस्कार मिळालेला आहे अ, पुणे येथून अ, समाज महर्षी पुरस्कार दोन हजार सव्वीस, तर या पुरस्कारासाठी आपली निवड कशी झाली? आपण या पुरस्कारासाठी अ, कुठला प्रस्ताव वगैरे पाठवलेला होता का?
हा, तर हे जे मी ते बोललो आता की मराठ बोली पुणे व राष्ट्रसेवा परिषद पुणे ही संस्था आणि किंवा ती स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान ह्या संस्था एकोणीसशे बासष्ट पासून कार्यरत आहेत पुण्यामध्ये.
अच्छा.
पण ते जेव्हा असे पुरस्कार वगैरे देतात तर मला असं वाटते कुठले असा प्रस्ताव वगैरे स्वीकारत नाही.
हम्म.
परंतु दिवाळी अंक असो, वृत्तपत्र असो, विविध वाहिन्या असो, इथून ज्या कविता प्रसारित होतात त्याच्यापर्यंत जे काही नावं वगैरे पोचतात अशा व्यक्तींची ते अशा पुरस्कारासाठी निवड करतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि माझी जी निवड झालेली आहे ही माझ्या त्या कविता लेखनातूनच झालेली आहे कुठेतरी, म्हणून मला त्याचा एक फार मोठा या पुरस्काराचा एक आनंद झाला.
हम्म. अच्छा.
आणि हा कार्यक्रम पत्रकार भवन, गांधी चौक, पुणे हा इथं नवी पेठमध्ये आठ तारखेपासून सुरू होणार आहे. या कार्यक्रमाला असे असा हा एकच नसून असे एकेचाळीस लो कलावंतांना ते पुरस्कार म्हणजे देणार आहेत.
अच्छा. ओके.
त्याच्यातले वेगवेगळे पुरस्कार, बहिणाबाई चौधरी काव्य पुरस्कार, संस्था पुरस्कार, सामाजिक पुरस्कार, सांस्कृतिक पुरस्कार असे ते राज्यस्तरीय पुरस्कार आहेत.
हम्म.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
प्रति.
सन्माननीय सर, माझा तिसरा प्रश्न आपणास असा आहे की आजपर्यंत आपणास कोणते कोणते मोठे पुरस्कार मिळालेले आहेत?
हा, पुरस्कार तर काही हे असे लहान किंवा मोठे नसतात.
हम्म.
पुरस्कार हे पुरस्कार असतात. पुरस्कार म्हणजे एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं केलेला आपल्या एक सन्मान की बा तुम्ही जे काही करताय जे म्हणजे बऱ्यापैकी आहे.
ओके. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे मी शासनाचे पुरस्काराला फार मोठं समजत नाही आणि संस्थेचे पुरस्काराला फार मोठं समजत नाही. मला एखाद्या लहानशा शाळेतही बोलून तिथं पुरस्कार मिळाला तर त्याला मी तितकाच सन्मान देतो. पुरस्कार म्हणजे पुरस्कार.
अच्छा.
तर आता मोठ्या पुरस्कारामध्ये म्हणजे मला मिळालेले जे पुरस्कार आहेत, तर सर्वात माझ्या कार्याची जी सुरुवात आहे हे पुण्यातून आहे.
हम्म. अच्छा.
पुण्यातून अशी आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मला ज्ञानेश्वर काल आणि आज हा सगळ्यात मानाचा पुरस्कार मिळाला होता.
हम्म. अच्छा, अरे वा.
आणि तो पुरस्कार मी अतिशय लहान म्हणजे कमी वयात असताना एक चांदीचं मोठं स्मृतिचिन्ह वगैरे मिळालं होतं त्याच्यात.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर ते आठवण माझ्या हृदयात कायम राहिली आणि म्हणून माझा साहित्याचा प्रवासाला मी अजून ओव्हरटेक करत मी सातत्य कायम ठेवलं.
अच्छा.
तर मोठ्या पुरस्काराचे म्हणजे मला मिळालेल्या पुरस्काराबद्दल सांगतो.
हम्म.
ज्ञानेश्वर काल आणि आज, त्यानंतर अस्तित्व काव्य पुरस्कार वर नागपूरचा, त्यानंतर आता दोन हजार चोवीस साली राईतकर सरांनी एक यूट्यूबवर काव्य स्पर्धा घेतली होती, भगवान राईतकर सर, आणि त्या काव्य स्पर्धेमध्ये मी त्या हा आता त्या तिन्ही फेरीतून मी म्हणजे मला सर्वात जास्त महाराष्ट्रातून पसंती देऊन लोकांनी पहिल्या क्रमांकाचा तो पुरस्कार मिळाला होता.
अच्छा. अच्छा. हम्म. हा, भगवान राईतकर सर आहेत त्याने. येस येस. आपण बहुधा महाराष्ट्रातून प्रथम आला होता. येस येस येस.
त्यानंतर दोन हजार अकरा साली आपल्या अकोटला बिलबिलेमध्ये एक साहित्य संमेलन झालं होतं.
अच्छा.
त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक शंकर राऊत होते.
हम्म. अच्छा.
तो तेव्हाही मला हिम्मत शेकोकरांनी पुरस्कार दिला होता दोन हजार अकरा साली अंकुरचा.
अच्छा.
त्यानंतर महात्मा फुले अहमदनगर ही एक सत्यशोधक चळवळ आहे.
अच्छा.
या सत्यशोधक चळवळीला कृषी विद्यालयाचे जे भाऊसाहेब पोटे आहे यांनी मला अहमदनगरला नेलं त्या कार्यक्रमाला.
हम्म हम्म. अच्छा.
तर त्यावेळेस भाऊसाहेब पोटेंना मलाही सोबतच आम्हाला सत्यशोधकी पुरस्कार दोन हजार तीन साली मिळाला होता.
अच्छा.
तिथून विदर्भ साहित्य संघ संघ संघाचं त्रेपन्न साहित्य संमेलन झालं होतं नागपूरला.
हम्म हम्म हम्म.
त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते प्राध्यापक डॉक्टर मधुकर वाकोळे.
अच्छा.
तर ते संमेलन मला ते म्हणजे असं सात आठ या त्या वर्षांनी आठवत निश्चित, तर तेव्हा मला विदर्भ साहित्य संघाने पण माझ्या कवितेला पुरस्कार दिलेला आहे.
हम्म. हम्म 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 हम्म.
तिथून नवे आंबेडकरी साहित्य संमेलन मुंबई यांची असे बऱ्यापैकी म्हणजे चांगले भरगच्च कार्यक्रम असतात.
हम्म. हम्म. अच्छा.
तर याच्यातही मला साहित्य पुरस्कार मिळालेला आहे.
ओके.
तिथून असे अनेक पुरस्कार आहेत की जे मला खूप ठिकाणी असे विचारलं, बा तुम्हाला पुरस्कार किती. आता माझं तीस ते पस्तीस वर्षापासून ते सतत काम चालू असल्यामुळे मला अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत.
अच्छा, म्हणजे जवळपास तुम्ही साहित्य क्षेत्रात जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून कार्यरत आहात.
कार्यरत आहो. आणि एवढंच नाही, पुढचा प्रवास सांगतो तुम्हाला शॉर्टकट दोन मिनिटात.
हम्म.
मी कवितेतून मराठीमध्ये बा गीत लिहावं, कवितेतून मराठीमध्ये गीत लिहावं, हा गीत हा प्रकार आढळला.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
तर माझं मुराई देवीला चला नावाचं हे गीत मुंबईच्या ब्रँड बकेट फॅक्टरीनं प प प्रदर्शित केलं आणि ते गीतही चांगलं लोकप्रियतेच्या शिखरावर आहे.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
दुसरं गीत जोगोवा आणि एक एक अशोक कोकाटेंनी गीत काढलं होतं ते मुराई, अशी माझी तीन गीतं प्रसारित आहेत यूट्यूबला चॅनलवर.
हम्म. अच्छा. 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 अरे वा. हो हो. म्हणजे सरांचं साहित्यिक वाटचाल जे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मग वर्तमानपत्रातून त्यांचे असंख्य लेख आजपर्यंत प्रकाशित झालेले आहेत, असंख्य कविता त्यांच्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि याचं जे फळ आहे तर खरं तर पुणे येथील जे जी सध्या त्यांना जो पुरस्कार मिळालेला आहे हे खरं तर त्याचं एक फळ आहे. आणि ज्या संस्थेने हा पुरस्कार यांना दिलेला आहे खरं तर त्यांचं जे कार्य आहे हे सूक्ष्म परीक्षण करून त्यांनी यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
सन्माननीय सर, मला आपणास विचारायचं आहे की तुमच्या आजपर्यंत बरीचशी पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, तर ती कोणती कोणती पुस्तकं तुमची प्रकाशित झालेली आहेत, तर त्या संदर्भात आमचे जे महाराष्ट्रातील जे इतर हा जो श्रोता वर्ग आहे तर यांना कृपया त्याची माहिती सांगा.
हा आमचं म्हणजे गीता साहित्य परिषदेचं एक गीता साहित्य प्रकाशन आहे.
अच्छा. हम्म.
त्या प्रकाशनाच्या अंतर्गत आम्ही शक्यतो आमची पुस्तकं आम्ही इतर कुठल्या प्रकाशनाच्या माध्यमातून प्रकाशित करत नाही, पहिला मुद्दा.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की आमचे एकूण सात पुस्तकं प्रकाशित झाले.
अच्छा.
एक माझे मित्र होते, ते वारले आता, स्वर्गीय संतोषजी कांगुळकर, तर ते व्यासंगी याचे कवितेचे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. हम्म.
तशी या साहित्याची परंपरा आहे अकोटची. अकोलखेडचे जे पिंपाळे सर होते तिथूनच या इथं साहित्य गप्पा ह्या त्या गोष्टी इथं अकोट शहरात सुरू झाल्या.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
अकोलखेडपासूनच याचा असा थोडा थोडा मला उगम म्हणायला काही हरकत नाही.
अच्छा.
तर संतोष कांगुळकरांचा वनश्री कविता संग्रह, त्याच वर्षी मी माझा तुझ्या सावल्या हा कविता संग्रह प्रकाशित झाला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर वैशाख हा प्रतिनिधी कविता संग्रह प्रकाशित झाला.
अच्छा.
या पुस्तकाला डॉक्टर मधुकर वाकोडे यांची प्रस्तावना आहे.
हम्म. अच्छा.
वैशाख वेली हा हा दुसरा कविता संग्रह प्रकाशित झाला. याला स्वर्गीय भगवान ढक बुलढाणा याची प्रस्तावना आहे.
हम्म हम्म. अच्छा.
आणि त्यानंतर वैशाख फुलोरा असे एकूण सात पुस्तकं माझे प्रकाशित झालेले आहेत.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
त्या वाटेतली प्रतिमासृष्टी ही कादंबरी पण प्रकाशित झाली आणि इतर आता दोन कविता संग्रह प्रकाशित झाल्यानंतर.
अच्छा. अरे वा. हो हो हो.
हा
त्यासोबतच काही चारोळी संग्रह सुद्धा असतील ना आपले प्रकाशित झालेले?
हा हा हा
ओके. तर
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
यानंतर आपलं आपण सरांना यानंतर जो आहे तर आपण पाचवा प्रश्न सरांना आपण विचारणार आहे. सर, हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी.
हा
हा जो पुरस्कार आपणास मिळालेला आहे तर या पुरस्काराच्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
हा हा या पुरस्काराच्या संदर्भात प्रतिक्रिया अशी आहेत की माणूस मानसाने मानसावर प्रेम केले तर, पहा, मानसाने मानसावर प्रेम केले तर प्रेमाच्याही वाटा जीवनामधून येतात.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मानसाने मानसावर प्रेम केले तर प्रेमाच्याही वाटा जीवनातून येतात. ते झरे मानसाला कुठेतरी घेऊन जातात, ते झरे मानसाला कुठेतरी घेऊन जातात.
अरे वा, क्या बात है. हम्म हम्म हम्म.
जाता जाता वसा असतो तिचा आणि याचा, जाता जाता वसा असतो तिचा आणि याचा, दरीतले खोल अंगणे मानसातले पहाडाच्या क्रांतीपर्यंत विभूतील होतील नाते.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे हा जो मला समाज महर्षी पुरस्कार मिळाला त्या दिवशी मला माझ्या आमचे भुसावळचे काशीनाथ भारंबे सर आहेत, त्यांनी सांगितलं की बा आपला जो हा सहवास आहे हे आहे ते एक परमेश्वर उबरदंड आहे पुण्याला, आम्ही तुमचे नाव वगैरे सुचून या पुरस्कार विदर्भातून संजय अरबटला मिळाला पाहिजे.
हा हा. अच्छा. हम्म हम्म हम्म. हो. हम्म.
संजय अरबटचं जे कार्य आहे कवितेच्या प्रांतात अनेक वर्षापासून सुरू आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला की बा पंचवीस वर्षानंतरही आठवण ठेवून त्या माणसांनी माझा गौरव केला, त्यांना मी इथूनच कुठंतरी शुभेच्छा देतो.
ओके. हम्म हम्म. अच्छा.
हा
अं, अतिशय सुंदर अशी माहिती सरांनी दिली आहे पुरस्काराच्या संदर्भात. सुंदर अशा प्रतिक्रिया सरांनी आप-, आपणास दिलेल्या आहेत.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रति
आणि सरांना पुढचा प्रश्न माझा असा आहे की अ, सर, साहित्यिक क्षेत्रात तर त्यांचं नाव अग्रेसर आहेच अ, जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून. सर, मला सांगा की आपण या साहित्यिक क्षेत्राच्या व्यतिरिक्त अधिक आपण अ, काय काय केलेलं आहे आपल्या जीवनामध्ये?
हा, आता मी माझं गाव आहे मुरादेवी, तिथं एकविरा देवी सार्वजनिक वाचनालय निर्माण केलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्या वाचनालयाची प्रेरणा मला संत वासुदेव महाराजांनी दिली होती.
अच्छा.
खूप आम्हाला असे सप्रेम वगैरे पुस्तक येतात, पुस्तकाचे असे ढिगारे पडलेले असतात.
हम्म, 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 हम्म. हा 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 हा.
तर वासुदेव महाराजांनी सांगितलं की हे पुस्तक असे खराब केल्यापेक्षा अरबट साहेब तुम्ही याचा एक वाचनालय निर्माण करा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग मला ते एकदम पटलं. मी ते वाचनालय काढलं. मला सरकारी ग्रँट म्हणजे गव्हर्नमेंटनं मला ग्रँट दिलेलं वाचनालयाला, एकविरा देवी सार्वजनिक वाचनालय.
हम्म, हम्म, हम्म.
त्या वाचनालयामध्ये जे साहित्यिक पुस्तक मला सप्रेम भेट येतात ते मी कुठलेही न पैसा घेता ते पुस्तकं त्या वाचनालयाला डोनेट करतो.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
आणि इतर मग साहित्यिकाकडून मी खूप पुस्तकं जमा केले. आज माझं समृद्ध तिथं मुराला मी वाचनालयाची निर्मिती केलेली आहे.
अच्छा. मग तुम्ही मला सांगा की शासनाचे जे कार्यक्रम आहेत, तर शास शासनाच्या कार्यक्रमाच्या संदर्भात आपला संपर्क कसा आला आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे अ, का शासकीय कार्यक्रमात आपण अ, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहात?
हो ना, आता हे जे बोललो मी,
हम्म.
अशासकीय सदस्य अवैध दारू प्रतिबंधक समिती, या समितीवर मला कलेक्टर साहेबांनी म्हणजे अशासकीय सदस्य म्हणून निवड झाली.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ही निवड आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या माध्यमातून येते.
हम्म, हम्म. अच्छा.
तर या समितीवर मला आता मी सध्या आहेच त्याचा सदस्य, काम करायचा हे आलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, हे जे शासनाचे जे कार्यक्रम आहेत, एक मनोहर बुटे होते एस डी ऑफिसमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
तर मनोहर बुटे हे एक चांगले कवी होते, ते वारले आज.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर मनोहर बुटे हे सतत माझ्यासोबत असायचे. आम्ही कवी संमेलनाला कार्यक्रमाला जातो. तर त्यांनी मला तहसीलदार साहेबांना सांगून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार मार्फत वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे असे पूर्ण अकोट तालुक्याचे कार्यक्रम दिले होते.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
तर ते कार्यक्रम आम्ही देवराव तेलगोटे, दिनेश मोडकार, राजीव चिमणकार असे अनेक नावं आहेत.
हम्म.
तर आम्ही एका चेंबूभर आम्ही पूर्ण पंधरवाडा म्हणून ते कार्यक्रम केलेले आहेत दोन हजार सात साली.
अच्छा. हम्म, हम्म.
शासनानं आम्हाला त्यातून तेव्हाही पुरस्कार दिला होता.
हम्म, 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 हम्म. अच्छा. तर
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
अ, यानंतर मला सांगा की अ, काव्य स्पर्धेचे अ, अकोटचे निर्माते आपण अ, कसे आहात?
हा, बरोबर. तर सुरुवातीला मी जेव्हा अकोट शहरात लहान होतो, पूर्वी आम्ही धनुरी पनोरीला राहत होतो.
हम्म, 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 हम्म.
माझे वडील हे शिक्षक होते.
हम्म, हम्म. हम्म.
मग धनुरी पनोरीवरून आम्ही इथं अकोटला आलो.
हम्म, हम्म.
मग अकोटला आल्यानंतर अकोटला एक विठ्ठल कुलट आहेत कवीवर, तर विठ्ठलराव कुलट, नरेंद्र इंगळे हे माझ्यापेक्षा वयस्कर सिनियर होते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर अशी काव्यस्पर्धा आम्ही आयोजित केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग विठ्ठलराव करा तुम्ही करसान तर तर प्रतिभा साहित्य संघाच्या काव्यस्पर्धेचा मी संयोजक होतो त्यावेळेस, नरेंद्र इंगळे, मी, हे ते.
हम्म. हम्म.
तर ते ज्या अशा प्रतिभा साहित्य संघाने ह्या काव्यस्पर्धा घेतल्या, त्याच्यानंतर मग मी आम्ही गीता साहित्य परिषद या माध्यमातून काव्यस्पर्धा सुरू केल्या.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि की काव्यस्पर्धा सुरू केल्यानंतर शेवटी काय असते तुमच्या भाषेमध्ये, शेवटी प्रत्येक गोष्टीला पैशाचा विषय येतो.
हम्म. हम्म. हा, हा.
तर मग कधी काळी आम्ही साहित्य संमेलनं घेतले, कधी कधी आम्हाला साहित्य संमेलन घेणं शक्य झालं नाही पैशाअभावी, मग नुसतं आम्ही काव्यस्पर्धा घेतल्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा.
पण हे सातत्य आम्ही दोन हजार एक पासून तर एक दोन हजार सतरा पर्यंत खंत खंत पडू दिला नाही.
अच्छा.
महाराष्ट्रातल्या नवोदित कवी लेखकांना
हम्म.
सतरा पर्यंत तेवीस उत्तेजनार्थ पुरस्कार आणि तीन प्रथम, द्वितीय, तृतीय असे तेवीस पुरस्कार लोकांना स्पॉन्सरशिप करून दरवर्षी दिले, त्याच्याच नावानं स्मृतिचिन्ह हे ते.
अच्छा. हम्म. अच्छा.
तर त्याच्यात मग बरेचदा आम्ही मग कवी संमेलन हे ते, म्हणजे माझा जो व्यापक परिचय झाला या काव्य स्पर्धेच्या माध्यमातूनही बराचसा झाला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर एक महत्वाचं,
हम्म.
अकोल्याला मायबोली, जसं आपलं गीता साहित्य परिषद आहे, तर मायबोली प्रतिष्ठान आहे, अनंत केळकर त्याचे संस्थापक अध्यक्ष आहे.
हो, हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो त्यांच्या मार्फतही अनेक ठिकाणी मला कवी संमेलनाला जायचा योगायोग आला आणि तो योगायोग नरेंद्र इंगळे यांच्या मार्फत मला अनंतराव केळकरांचा परिचय झाला.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातूनही मी बऱ्याच कवी संमेलनात त्यांचेही सहभागी झालो.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, वासुदेव डांगे, शंकर चोपडे, देवराव तेलगोटे, दिनेश बोडोकार, सभा वानखडे असे अकोटचे जे आमचे जे टीम होते कवी लोकांची, गजानन टवरे, राजकुमार भगत, या सगळे मिळून आम्ही मग असे तालुक्यात कुठेही काही कवी संमेलन असलं तर आम्ही ते कार्यक्रमाला जायचो.
हम्म. हो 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 हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला खूप आवड आहे कवी संमेलन.
अच्छा. ओके.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. प्रति
तर अ, असं हे अ, अकोटचं व्यक्तिमत्व आहे अ, जे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कवितेच्या क्षेत्रामध्ये आपला महत्वाचा ठसा उमटवलेला आहे. सन्माननीय संजयजी अरबट यांना नुकताच राष्ट्रसेवा परिषद पुणे आणि मराठा बोली पुणे यांच्यातर्फे राज्यस्तरीय समाज महर्षी पुरस्कार दोन हजार सव्वीस त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी स्वतः प्राध्यापक प्रवीण बोंद्रे त्यांना अ, भरपूर शुभेच्छा देतो आणि आपली अशीच भविष्यामध्ये अशाच प्रकारची साहित्य क्षेत्रामध्ये जी वाटचाल आहे ही अग्रेसर राहो अ, याबद्दल मी शुभेच्छा व्यक्त करतो.
एक कारण
सरांना विनंती करतो की त्यांनी अ, शेवटी एक अ, चारोळी आम्हाला सांगायची.
काय असते, वळभूमीचा इशारा.
हम्म.
काय झालं, वळभूमीचा इशारा, झाड जीवनाचा सहारा.
अच्छा.
वळ भूमीचा इशारा, झाड जीवनाचा सहारा.
हम्म.
सहारा वलंगत गेला, भूमी सागराला दिला किनारा.
हम्म. अच्छा.
भूमी सागराला दिला किनारा. मी शोधतो किनारा, हा ताटवा कोणाचा, तुझ्या सावलीत पुकारा, हा गारवा कोणाचा.
हम्म, हम्म, हम्म.
मी पाहिले कळ्यांना हे उच्छवाच गंधधुंद, मी पाहिले कळ्यांना हे उच्छवाच गंधधुंद.
हम्म.
तांडे मुसाफिरांचे झेलले हेच प्रतिबिंब, तांडे मुसाफिरांचे झेललेच हे प्रतिबिंब. धन्यवाद बोंद्रे सर, आपण भेटलात, आनंद वाटला.
अ, आपण अ, आज अ, सन्माननीय संजयजी अरबट यांची सुंदर अशी बाईट घेतलेली आहे आणि सरांना अ, त्यांच्या साहित्यिक वाटचालीसाठी परत एकदा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
प्रति.